गृहमंत्री आहात, तुमच्या पक्षाचा नेता या महाराष्ट्रातल्या करोडो महिलांना धमकी देते आणि तुम्ही तोंड बंद करून बसता. असा गृहमंत्री तुम्हाला पाहिजे का? कैलासवासी RR पाटलांसारखा तुम्हाला गृहमंत्री पाहिजे, त्यांनी 1 लाख महिलांना पोलीस यंत्रणेमध्ये नोकरी दिली. आबा जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, महिलेला आधार वाटायचा की अरे माझा भाऊ गृहमंत्री आहे, तो कुठेही कधी गेले तरी मला कशाची भीती वाटत नाही. मी शब्द तुम्हाला देते की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर या राज्यातली प्रत्येक महिलेची सुरक्षिततेची जबाबदारी महाविकास आघाडी घेईल, हा शब्द मी तुम्हाला देते. फक्त 3-3 हजार रुपयाचं नातं नाहीये. अहो, नाती पैशांनी नाही विकत घ्यायला लागतात आणि नाती जोडायला ताकद लागते, नातं तोडायला ताकद लागत नाही. आणि ती ताकद या सुप्रिया सुळेमध्ये आहे. नाती जोडायची ताकद माझ्यात आहे आणि तीच नातं आपल्याला शिरीष भाऊंच्या माध्यमातून महिला सुरक्षितता, कांद्यासाठी सुरक्षितता, सोयाबीन, कपास. आणि एक शब्द देते तुम्हाला की अडचणीत आलेल्या प्रत्येक जो शेतकरी अडचणीत असेल त्याला सरसकट कर्जमाफी महाविकास आघाडी. आणि टाळी नुसता वाजवायचा विषय नाही. ते म्हणतात खोटं बोलतात. अरे डंके की चोट पे मी सांगते, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते, आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, सरसकट कर्जमाफी केली होती की नाही? 70,000 कोटी रुपयाची केली होती. अरे त्याला दानत लागते. तेव्हा कोण म्हणलं होतं का अरे बीजेपीच्या कडे गेलास फोटो काढीन तुझा, असं कोण बोललं होतं का? अरे म्हणून काय झालं? अरे विरोधक असला तरी काय दिलदार असला पाहिजे. अरे माझा पण भाषण ऐका, देवा भाऊ आले तर त्याच्या पण भाषणाला जा. काय अडचण नाही, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं भाषण ऐकायचा अधिकार आहे आणि पाहिजे त्याला मतदान करायचा अधिकार आहे. आणि म्हणून म्हणते अरे विरोधक असला तरी दिलदार असला पाहिजे. याचं कारण माझा विश्वास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आहे आणि त्या संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही आमचं राजकारण आणि समाजकारण करतो. परवा देवा भाऊ काय बोलले की लाल, तुम्ही जर लाल रंगाचे, आमचे लाल भाऊ बसले म्हणून बसले, मला अभिमान आहे आमच्या कम्युनिस्ट पक्षाचा आणि लाल सलामाचाही मला सन्मान आहे. मला लाल रंगाचं संविधान पकडलं माहितीये मला, मला चिठ्ठी आली आहे, त्यांना मानणारा तालुका आहे.
आता तुमच्या भाषणात बोलत होते. पण दुष्काळ आहे, धान पान प्रकल्पात लक्ष घालू. हा तुमचा लाडका प्रश्न सोडवण्यासाठी मदत करू. हा प्रश्नाचा मुद्दा ऑलरेडी तुमच्या लाडक्या खासदारांनी दिल्लीत मांडलेला आहे आणि त्याचा सगळा फॉलोअप आम्ही दोघं मिळून घेणार आहोत. आणि आपलं सरकार एक 10 दिवसातच येणार आहे. आपल्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला की आपण दोघं जाऊ आणि आपला आपलीच विनम्र विनंती की आमच्या ताटातलं पाणी, नोकऱ्या त्या दुसऱ्या राज्याला देऊ नका. त्याचा भला होत असेल तर माझ्याकडे जास्त आहे ते सगळं तू दे ना. जर हक्काने माझा अजिबात लढाई कुठल्या राज्याची नाही, त्यांचं पण भलं आपलं पण भलं. पण जर हे पाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या हक्काचं असेल, ज्या नोकऱ्या महाराष्ट्राच्या पोरांच्या हक्काच्या असतील त्या दुसऱ्या राज्याला देणं योग्य आहे का तुम्ही मला? त्याच्यामुळे ही लढाई स्वाभिमानाची. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये ज्या चुकीच्या पद्धतीने गेले 2.5 वर्ष हे राजकारण होत आहे आणि मी फक्त आमचा पक्ष घर फोडला याच्यासाठी भाषण करत नाही. कांद्याच्या हमी भावामुळे किती अडचण झालेली आहे ती मी माझ्या डोळ्यांनी शेतकऱ्यांचं दुःख पाहिलं. सोयाबीन, कपास, दूध, कांदा हे फार मोठी आव्हान आहे आणि हे ह्याच्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि योगायोग बघा, शिरीष भाऊंचं 3 नंबरला बटन आहे, माझंही 3च होतं. आता बघा, बघायचं पण 3. आता असं करा, आपलं फक्त सर्टिफिकेट शिरीष 3, शरद 3, पवार 3, उद्धव ठाकरे, सोनिया, राहुल, प्रियांका. अरे वा, रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं बघा. सुप्रिया 3, तुतारी 3, भास्कर 3, वगैरे 3, मशाल 3, काँग्रेस. त्यामुळे शिरीष विजय गुलाचा मशाल आहे आणि दुसऱ्या हातात तुतारी आहे. आणि आपल्याला महाराष्ट्रात परिवर्तन घडवायचं आहे. आपण सगळ्यांनी या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी जी साथ दिली त्याबद्दल मी तमाम नाशिककरांच्या समोर नतमस्तक होऊन आपण सगळ्यांनी 20 तारखेला शिरीष भाऊंना मतदान करून या भागाचा लोकप्रतिनिधी आणि आपली सेवा करायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी हातात घेऊन वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी. Thank you. मी माझ्याकडे एक फोन सातत्याने येतोय, तो माणूस काय काय सांगतोय मला. मी याची सगळ्याची माहिती इलेक्शन कमिशनला देणार आहे, कारण माझा या गोष्टीवर विश्वास नाहीये. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की कुणाचीही आणि कुठल्या कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये, याच्यामुळे सत्तेत असू दे किंवा विरोधात, पारदर्शक कारभार व्हावा. मी कुणावरही आरोप करत नाहीये, पण असे जेव्हा फोन येतात तेव्हा काळजी वाटते आणि कुठल्याही म्हणजे सत्तेतल्या किंवा विरोधातल्या कुठल्याही कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये एवढंच आहे. तर सगळ्याची माहिती मी इलेक्शन कमिशनला देणार आहे.
ताई, ताई, काल ज्योती वाघमारेंनी असं सांगितलं, ज्योती वाघमारे असं बोलल्या की बॅगा तपासणीचा सिलसिला सुरू झाला आहे. महिला जिथे जातात, हे ज्या प्रवक्त्या आहेत एकनाथ शिंदे गटाच्या, आणि जेव्हा बॅगा तपासल्या जातात, आमच्या बॅगांमध्ये आमच्या आंतरवर्षाचा असतात, पण त्या ठिकाणी लेडीज पोलीस असतात. काय सांगाल?
मला असं वाटतंय तुम्हाला इलेक्शन कमिशनशी सगळं बोलावं लागेल. माझी बॅग आज तपासली. हे आता
नाही, अजित पवारांनी असं म्हटलं की पवार घराण्यातली कटुता कमी होईल असं मला तरी वाटत नाही. तुमच्या काळामध्ये.
त्यांचं मत आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
पहिले पहिले
आणि हे इलेक्शन आमच्या कुटुंबाचं नाहीये, हे एक वैचारिक लढाई आहे, महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. आणि मी माझ्या कुटुंबासाठी लढत नाहीये, मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी लढते. या भागातल्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये याच्यासाठी लढते, महिलांसाठी लढते, कारण का महिलांवर अन्याय येत आहे, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यासाठी मी लढले. घरातला घरात हो, घरातला काय संबंध आहे याचा? आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो, आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो.
काही अजितदादा पहिले म्हणाले की अदानींसोबत बैठकीत शरद पवार देखील होते. काल कबुली दिली की शरद पवार नव्हते.
हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध त्याच्यात?
पहिले साहेब असं म्हणायचं की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या. मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही असं अजितदादांचा सवाल आहे.
4 वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केला, मला का रोहितला का युगेनला?
नाही, भुजबळांचं पुस्तक आपण म्हटलं मराठीमध्ये त्याचा अनुवादाची परवानगी आपण प्रकाशित करणार आहोत ते की
नाही नाही, मी प्रकाशित नाही करणार. कुणाला आवाज देतो त्यांनी वाचा. मी नाही प्रकाशित. ते राजकीय
बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे या विधानावर अजितदादांपाठोपाठ पंकजा मुंडे ज्या भाजपच्या नेते आहेत त्यांनी देखील आक्षेप घेतला.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले.
आधी दोन पक्ष फोडून पाच होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झाले. त्याच्यात काय आम्ही इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी, आईस बीस काय नाही. आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला, इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झाले. याचं उत्तर तुम्हाला देवाभाऊंना विचारायला लागेल की भारतीय जनता पक्षामध्ये 50-50, अर्धा पक्ष एक म्हणतो आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतो.
अजितदादांच्या विरोधात पवार
मोदींची सभा आज मुंबईमध्ये होते.
हे हाल विचारांमध्ये सरकार कसं चालवायचे?
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय, मात्र नीता पाटील अजितदादांचा प्रचार,
नीता पाटील नाही, त्या विजया पाटील तुमच्या चॅनलवर होत्या, त्या नीता पाटील नव्हत्या, त्यांचं नाव विजया पाटील.
त्या प्रचार करणार आहेत.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाचा प्रचार करायचा हा त्याचा अधिकार असतो.
मुंबईमध्ये मोदींची सभा होते, मात्र अजितदादा त्या सभेला नसणार आहेत, ते नाशिक दौऱ्यावर येत आहेत. कुठल्याच अजित पवारांच्या पक्षातले नेते तिथं नाही.
मला नाही बाबा माहिती, मेरा पूछो, दुसरे के घर में नहीं जाकर मैं.
ताई, बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय आधी विरोधी पक्षाचं नाव जाहीर करा म्हणून, मुख्यमंत्री पद नंतर, मुख्यमंत्री नाव नंतर, आधी विरोधी पक्षनेता कोण हे जाहीर करावं. बाळासाहेब थोरात.